हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर स्वयंपाकाला लागली आहे, धुणं वगैरे आवरलं आणि लाईटीला काय झालं काय माहिती, मोटर पण चालू नाही होऊ राहिली आमची, ट्रिप झाली का काय. आणि वॉशिंग मशीन, परत मिक्सर, फ्रीज हे तिन्ही चारही सगळं बंद होऊन गेलेलं होतं. मग हे आले बाहेरून, यांनी बघितलं तर ते ट्रिप झालेलं होतं, ते चालू केलं आहे पण मोटर काही चालू होईना. आता इलेक्ट्रिशियनला फोन केला आहे तर तो येऊ राहिला आहे आणि भाऊ पण येऊ राहिला आहे, त्याचं काहीतरी काम आहे नाशिकला, तर मग तो येतोय. मग स्वयंपाक बनवू राहिले, काळी बटाट्याची भाजी, भात, पोळ्या आणि थोडीशी शेवायची खीर करते. चला आता आहे ना व्हिडिओ काय काढत बसत नाही, पटापट स्वयंपाक करून घेते मी. हे बघा, ह्या इलेक्ट्रिशियनला बोलवलेलं होतं आणि तो एम सी बी जवळ वरती ते बोर्ड लावलेले ना पिवळं, तर तिथंच काहीतरी वायरी उलट्या पालट्या करत बसलेला होता.
इथं काय केलं टाकीमध्ये? का हो?
जॉईंट मारणार
पण तो बराच एक दोन तास आहे ना तिथं
हा का?
एम सी बी बरोबर होतं का?
वायरी उलट्या पालट्या करत होता, पण त्याला काही प्रॉब्लेम लक्षात आला नाही. आणि हे मध्ये मोटरचं ही वायर, मेन वायर आहे ना, तर हीच खराब झालेली होती. मग त्यांनी काय केलं, दोन तास बी खटाटोप करून त्याच्या लक्षात आलं नाही. मग त्यांनी त्याच्या मित्राला फोन केला, मग तो आल्यावर त्याच्या लक्षात आलं का ही डायरेक्ट खाली टाकीतून जी वायर आहे ना वर इथपर्यंत, तर ती खराब झालेली म्हणे, त्यामुळं ट्रिप होतो घरातल्या सगळ्या लाईटी वगैरे बंद होऊन जायचं, फक्त मीटरमध्ये लाईट राहायची, बाकी नंतर तर सगळ्या लाईटी गेलेल्या होत्या. त्यामुळं माझं इतकं काम खोळंबलं ना त्या दिवशी. आणि पाहुणे पण बहून ते पण येणार होते, माझं स्वयंपाक बी चालू, यांचं बी चालू, आणि मी अगोदर सगळं आवरलेलं होतं काम, पण त्यांनी इतकं गुऱ्हाळ घालून ठेवलेलं होतं ना पाठीमागं, सगळं चप्पल बिप्पल घालून सगळं अजून डबल काम करून वाढवा करून ठेवला मला, तर तो डबल आवरावं लागलं.
सगळे बंद करून चालू करा बरं
त्या दिवशी मला चार वाजले होते काम आवरता आवरता कंप्लीट. सगळं बाहेरचं धुतलेलं होतं ते खराब झालेलं परत सगळं तुम्ही बघतायच पुढच्या याच्यामध्ये दिसेलच तुम्हाला किती चिखल वगैरे झालेला होता तिथं सगळा. तो स्टूल वगैरे खूप खराब केला. <clears throat> मग त्याचा मित्र आल्यावर मग त्यांनी ते सगळं व्यवस्थित केलं आणि मग आमच्या वरच्या टाकीत बी पाणी गेलं नाही तर.
मीटरमध्ये आहे ना
आणि मग त्यांनी त्याचा मित्र आल्यानंतर जो प्रॉब्लेम सॉल्व केला ना, मग म्हणतो मी ह्या बोर्डामध्ये चेक करायचंच विसरलो, कंटाळा केला म्हणे ते चेक करायचा. असं आहे.
दोन एक मीटर जास्त राहू दे.
थोडीशी जास्त राहू द्या.
काय मेंटेनन्स करायला लागतोय असा कटकुट होत राहत.
किती?
झाली तीन मीटर.
पूर्ण
नाही, त्या कोपऱ्यापासून ते खाली आता पुढं किती?
तीन मीटर आहे, हा सरळ झाला ना, मग
हा,
हा सरळ आहे.
खाली तीन मीटर जाईल अजून.
खाली एक मीटर, चार मीटर वायर.
नाही हो, खाली जाईल ना ती मोटर तिथं जाईल.
नाही का? इथून एवढी लागत असेल.
एवढी एवढी पण लागेल ना सगळं.
पण सेटअप असंच लावून दे बरं का व्यवस्थित, म्हणजे ते वरती.
तसंच ॲज it तुमचं जसं आहे तसंच चालू होईल.
हां
फक्त आत्ता तुम्हाला चालू करून देऊ, थोड्या वेळाने ना काम आवरलं का मग तो तेवढी क्लिप मारून द्या फक्त, म्हणजे पाईपात टाकून
हां हां. आता एक वाजला आहे ना, लगेच.
लगेच पाठवतो.
आणि इथं आता ते वायर वगैरे घेऊन येणार होते, यांना पण ड्युटीवर जायचं होतं. मग ते जेवण करून ड्युटीवर गेले आणि मग तेवढ्यात हे आले. भाऊन ते आलेले तर खीर बनवलेली, काळी बटाट्याची भाजी, भजे, पोळी आणि कांदा. चला तर आता मी त्यांना जेवण करायला वाढून देते, उशीर झालेला आहे.
आणि तो गोपा मळ्याचा तो इकडे राहतो ना आता. त्यांची गिरण आहे ना.
हा ते इकडं कुठंतरी वाटतं, मला नाही माहिती, पण इकडं ऐकेल मी इकडं कुठंतरी.
तो गोपा इकडेच वारला.
हा भावाचे त्यांचे जेवण वगैरे झाले, मग ते पण गेले. आणि नंतर मी परत घरातलं सगळं काम आवरलं आणि चार तर वाजलेच होते मला काम आवरता आवरता, चार साडेचार. मग त्याच्यानंतर परत पाच वाजता सहाला सुमितला पण क्लासला जायचं होतं. मग दुसऱ्या दिवशी परत गणपती विसर्जन होतं, तर मग म्हटलं चला आता भाजीपाला वगैरे घेऊन येऊ, मिक्स भाज्या. आणि गावाला जायचं होतं, माझे भाया बोलले होते म्हणे तिकडंच काय काय करून खाता म्हणे, इकडं आम्हाला नाही म्हणे आणती. मग म्हटलं चला आता गावाला पण जायचं आहे उद्या विसर्जन करायला गणपती, तर मग थोडंसं ये म्हणे, मग आपण व्हेज पुलाव वगैरे बनवू म्हणे तिथं, तर मग काही भाज्या लागतील त्या घेऊन ये आणि अजून काही लागेल तुला तर ते घेऊन ये म्हणे मार्केटला जाऊन भाजीपाला. मग इथं मी भाजीपाला वगैरे घ्यायला आली होती सुमित बरोबर. तर भाजी मार्केटमधून भाजीपाला वगैरे घेतला आणि तिथं जवळच गुरुकृपा स्टोअर आहे, मग तिथून मसाले घ्यायचे होते मला. मग मसाले घ्यायला आलेली होती आणि घरी आल्यानंतर लगेच मग मोदक बी बनवायचे राहिलेले होते त्या दिवशी, तर मग बोत मोदक बनवायला लागले मग घरी आल्यानंतर.
आज बनवणार आहोत आपण रसमलाई मोदक. तर लवकरच बनवायला लागत होते. आता उद्या तर विसर्जनाचा दिवस आलाय, अनंत चतुर्दशी आहे, पण मग आज बनवू राहिले मी. तर रसमलाई मोदक बनवायसाठी इथं पनीर घेतलेलं आहे, साखर लागेल आपल्याला, केशर घातलेलं दूध, इथं मिल्क पावडर आणि बदाम, पिस्ता आणि तूप लागेल. तर मिक्सरमध्ये पनीर दळून घेते चांगले.
मिक्सरच्या भांड्यामध्ये पनीर घेतलेले आहे कट करून, तर ते आता दळून घेते बारीक. तर हे बघा असं मऊ दळून घेतलेलं आहे चांगलं. एक चमचा तूप टाकलं आहे कढईत आणि त्याच्यात पनीर टाकलेलं आहे दळलेलं आणि वरतून एक वाटी मिल्क पावडर आणि पाऊण वाटी साखर टाकली. ते आता चांगली अशी परतवून घेते. हे बघा हे मिश्रण चांगलं आता पाच मिनटं मी असं हलवते, तर चांगलं घट्ट झालेलं आहे हा गोळा आणि कढईला अजिबात चिकटत नाही आहे. वरतून आता थोडीशी मी वेलची पूड टाकली आणि हे बघा असं गोळा कढईला चिपकला नाही ना, मग समजायचं का आपलं हे मिश्रण एकदम बरोबर झालेले. तर आता हे थोडंसं थंड व्हायला ठेवते मी. आता थंड होऊन देते थोडंसं आणि वरतून काजू बदाम टाक, हे पिस्ताचे तुकडे आणि काजूचे बदामचे तुकडे टाक आणि गुलाबाच्या पाकळ्या पण टाकावं लागेल. हे थोडंसं थंड होऊ देते आता. आता हे मिश्रण आहे ना चांगलं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं. हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. हे बघा आता साच्यात असं साच्याला तूप लावून घेतलंय जरा, म्हणजे मग चिपकणार नाही साच्याला. हे बघ छान असा तयार झालाय मोदक. हे बघा असं स्टफिंग चांगलं भरून घ्यायचं, हे प्लेन करायचं आणि हे एक्स्ट्रा आहे ना हे काढून टाकायचं. हे बघा हे बघा छान झालाय मोदक तयार. आणि हा साचा आहे ना नवीन आणलाय आज मी, कारण की भाऊ आलेला होता सकाळी आणि माझा भाचा म्हणे आत्या आमच्याकडं साचा नाही आहे मोदक बनवायचे तर मग भावाला माझा साचा होता ना अगोदरचा, तर तो दिला त्यांना मी. तेव्हा नेमकं दुकान उघडं नव्हतं, दुपारी ते आले तेव्हा मग माझा दिला त्यांना आणि मी आता हा नवीन घेऊन आले. तर याच्यात पण छान होत आहे.
तर हे बघा झाले आपले मोदक बनवून. कसे वाटले? आज आपल्याला केळीचे मोदक बनवायचे, तर त्याच्यासाठी तीन केळी घेतले आहे, दीड वाटी रवा घेतला आहे बारीक, आणि बदाम घेतलेले बारीक हे करून, आणि इथं खोबरं घेतलेले, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे एक वाटी, पाऊण वाटी साखर आणि खसखस घेतलेली आहे, इथं पिस्ता आहे आणि मनुके. तर केळीचे मोदक बनवायला पहिले एकच केळी घ्यायची, हिचं सारण बनवायचं आपल्याला. आणि ह्या काटेरी चमच्यानी ना असं मॅश करून घेऊ राहिले मी बारीक एकदम, हे बघा असं चांगलं बारीक करून घ्यायचं. आता ह्या मॅश केलेल्या केळीमध्ये हे खोबरं टाकायचं एक वाटी आणि पाऊण वाटी साखर टाकायची. आता हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घेतलंय, खोबरं, साखर आणि केळी, आणि ते कढईमध्ये तूप टाकलंय एक, आता चांगलं परतवून घेते. हे बघा असं चांगलं परतवून घ्यायचं. कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये थोडीशी मनुके घेतले परतवून, थोडीशी खसखस टाकली आहे. आणि मागं गणपतीचा आवाज येत असेल तुम्हाला गाण्याचा थोडासा, तर आणि हे बघा हे मिश्रण मग आता चांगलं असं परतवून घेते. कमी गॅसवरच परतवायचं हे, म्हणजे मग चांगलं गरम होईल हे आणि लागणार नाही. ह्या कढईमध्ये आहे ना लागत पण नाही, आणि केळी टाकल्यामुळं ना खूप चवदार होत आहे. सारण बनवू राहिलोय आपण आता हे. आता दीड वाटी रवा घेतलाय, सारण बाजूला काढून ठेवलंय आणि याच्यातच दीड वाटी रवा घेतलाय. आता हा रवा चांगला भाजून घेते, पाच मिनिटं असा चांगला भाजून घ्यायचा परतवून, आणि बारीकच रवा घ्यायचा याच्यासाठी, जाड रवा नाही घ्यायचा, बारीक घ्यायचा एकदम. जाड असला तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा जरा. आणि अशी नेरलेची कढईच घ्यायची, ॲल्युमिनियमच्या कढईत आहे ना लगेच लागला जातो खाली. कमी गॅसवर पाच मिनिटं भाजायचा, भाजायचा म्हणजे नुसता गरम करून घ्यायचा. आणि आता पाच मिनिटं भाजला गेला आहे रवा, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेले, तूप टाकून आणि असं चांगलं परतवून घ्यायचं.
आता भाजलाय रवा, हा एका ताटात काढून घेते या. आणि केळी ना जेव्हा लागताना तेव्हाच घ्यायचे ह्या. अगोदर एक केळीचं घेतले आपण सारण बनवून, आता ही दुसरी घेऊ राहिलोय. या दुसऱ्या दोन ठेवलेल्या होत्या ना, तर त्या घेते मी. हे बघा अशा चमच्याने ह्या पण अशा बारीक करून घ्यायच्या. आणि आता दोन चमचे तूप टाकले कढईमध्ये, त्याच्यात ह्या दोन केळी टाकल्या आणि वरतून पाऊण वाटी साखर घेतलेली. ज्या वाटीने रवा मोजून घेतला ना, दीड वाटी साखर रवा घेतलेला होता, तर पाऊण वाटी साखर घेतलेली मी. आणि ते चांगलं आता मिश्रण गरम करून घेते. हे चांगलं पातळ होईल आता. आता हे मिश्रण पातळ झालं, याच्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे हा. आणि त्याच्यात हे पिस्ताचे काप पण टाकलेले आणि काजूचे काप हे पण टाक. हे चांगलं मिक्स करून घेतलं का याच्यात आता शिजायला दूध टाकायचं अर्धी वाटी. आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालं का याच्यामध्ये एक वाटी दूध टाकलेले, म्हणजे रवा आपला चांगला त्याच्यात शिजून निघेल. आणि चांगलं मिक्स करायचं असं, म्हणजे मग एकदम मस्त फुलतो तो. पाच मिनिटं याच्यात याच्यावर आता झाकण ठेवून आणि वाफ दडपून देऊ, म्हणजे मग आपला रवा चांगला फुलेल. आता हे चांगलं शिजलेलं आहे. आता हे कढईत काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. आता हे मिश्रण आहे ना चांगलं हाताला आहे ना तूप लावायचं थोडंसं, म्हणजे मग गरम लागणार नाही. आणि हे मळून घ्यायचं, असं चांगलं मळून घेतलं का हे बघ, हे बघा असा गोळा बनवून घेतलाय. आणि हे वाटलंच तर ते आणि याला तूप लावून घ्यायचं हाताला. आणि हे ना गरम गरमच करायचं. हे बघ,
आणि हे किनारीचं आहे ना असं काढून टाकायचं. हे बघा किती छान बनलाय मोदक.
तर कशी वाटली तुम्हाला माझी मोदकांची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.